शीतकाली म्हणजेच हेमंत व शिशिर ऋतूत मनुष्याचे बल अधिक असते. ग्रीष्म व वर्षाकाली कमी असते व अवशिष्ट ऋतूंमध्ये म्हणजे शरद व वसंतमध्ये मध्यम असते.
म्हणजे काय होईल की सहा महिने शरीराचं बल कमी होईल. आता व्यक्तिगत आपण पाहिलं किंवा जीव जीवसृष्टीबद्दल पाहिलं किंवा मानव शरीराबद्दल जर पाहिलं तर सहा महिने शरीर जे आहे स्वतःची भर करून घेते, शरीर स्वतःचे बृहण करते, स्वतःचं जे कमतरता आहे ते भरून काढते, पोषण करते.
हम्म.
आणि ते पोषण जे झालेलं आहे ते जसजसा हिवाळा संपतो तसतसं त्याचं युटिलायझेशन शरीर करून घेते. जे बृहन भाग झालेला आहे त्याच्या आधारावर उन्हाळा जो आहे तो काढला जातो. ठीक आहे. आता बाराही महिने आपल्याला बृहन होत आहे. ठीक आहे. पण निसर्गाचा नियम असा आहे, जर त्या नियमानुसार आपण चाललं तर बॅलन्स होईल आणि जर नाही चाललं तर इम्बॅलन्स होत आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्ही जर विसर्ग काळामध्ये जोपर्यंत तुम्ही विसर्ग करणार नाही, ठीक आहे, आणि कोणता विसर्ग, आदान आणि प्रदान असं काय कसं आहे,
आदान काल आणि विसर्ग काल.
हां, तर आदान कालामध्ये काय होतंय, कोणतं तत्व जास्त आहे,
आदान कालमध्ये अ, वायू आणि अ, हे आकाश.
म्हणजे चंद्रबल, सूर्यबल आदाना कालामध्ये आहे ना.
नाही, सूर्य.
तर आदान कालामध्ये सूर्यबल जास्त आहे तेव्हा शरीराला असलेली स्टोर्ड एनर्जी शरीर वापरत आहे आणि विसर्ग काळामध्ये ती भरून काढत आहे. तर भर भरीव जी काळ आहे त्याच्यामध्ये शरीराचं पोषण होत आहे आणि जसं जसं शरीराचं पोषण कम्प्लीटनेस केलं झालेलं आहे, जसं जलतत्व जे आहे शरीरातून बाहेर येण्याचं किंवा त्याचं जे शोषण होण्याचा काळ सुरू झालेला आहे, पृथ्वी आणि जलतत्वामध्ये जे उष्णतत्व तत्वाचा परिणाम जाणवून जे बाष्पीभवन जसं बाहेर निसर्गात होत आहे तसं शरीरातही होत आहे, तो भाग युटिलाइज करण्यासाठी वापरला जातो जो स्टोअर्ड एनर्जी आहे. म्हणून जुन्या काळामध्ये जे आहे ना आजाराचं प्रमाण का कमी होतं, कारण की ते निसर्गाच्या नुसारच जीवन विचरण करायचे. तर उन्हाळ्यात उन्हाळा असला तर ते काय करायचे की पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात आलेल्या ज्या भाज्या आहेत त्या सुकवून नंतर ते उन्हाळ्यात वापरायच्या.
हम्म.
त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये वेगळं काही असं पेरणी किंवा हे व्हायचं नाही, ती जमीन पडीत राहायची तेवढा काळ. आणि ओलाव्याचा भाग कमी होता किंवा ओला ओलिताची जमीन कमी असेल तर त्यावेळेस तो भाग फार कमी असल्यामुळे शरीराचं बृहण करण्यासाठीचा स्कोपच नसायचा खूप जास्त. मग तो काळ जो आहे शरीराचं कर्षण करण्यासाठी वापरला जायचा आणि कर्षण केल्याशिवाय बृहण होणार नाही.
कारण जागा रिकामी असेल तर भरून काढलं जाईल, भरलेल्या जागेत काय भरायचं आहे?
हं.
मग आत्ता मोठे आजार होण्याचं कारण काय, तर भरलेल्या जागेत आणखी वस्तू भरायच्या आहेत. मग बृहन व्यक्तीमध्येच बृहन होऊ शकत नाही, म्हणून मग स्थौल्य, हृदरोग किंवा वेगवेगळे असे आजार जे संतर्पणजन्य आजार आहेत त्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं.
पहिले हे दोन्ही गोष्टी बॅलन्स व्हायच्या. बृहन काळात बृहन व्हायचं, कर्षण काळात कर्षण व्हायचं, कारण कर्षण काळात त्या वस्तू नसायच्या ज्या बृहन करणाऱ्या आहेत.
हं.
आता काय होत आहे की आपण जे निसर्गाचे नियम आहे ते तोडले. आपल्याला बाराही महिना आंबा मिळत आहे, बाराही महिने बृहन करणाऱ्या वस्तू मिळत आहे. मग बृहणाची ऑक्युपाईंग जे एरिया आहे तो वाढला, कारण की ती सुखाच्या कॅटेगरीमध्ये बसलेला आहे. बृहन म्हणजे सुख असं आपण समजून बसलो, पण ॲक्च्युली बृहन तेव्हा सुख होते जेव्हा कर्षण ऑलरेडी झालेलं आहे. शरीराचं जेव्हा कर्षण होते तेव्हाच त्याच्याकडे बृहणाची अपेक्षा असते, आणि मग ते बृहन जर झालं तर ते बॅलन्स होतं, नाही तर ते बॅलन्स होत नाही, म्हणून आजाराचे प्रमाण वाढत जातं.